सर, आज तुम्ही जाहीरपणे शाळा घेतली सगळ्या मद्यप्रेमींची, तळीरामांची, काय शब्द वापरले?
बरोबर आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह चे मागच्या वर्षी अंदाजन 6000चे वर लोकांना पूर्ण वर्षात पकडण्यात आला होता आणि ड्रंक अँड ड्राईव्हवर पोलीस विभागाचे पूर्ण झिरो टॉलरन्स आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या वर्षी जे जे लोक पकडले गेले होते त्यांचे एक विशेष ट्रेनिंग सत्र आज घेण्यात आली आणि हे निर्णय घेण्यात आलेले आहे की प्रत्येक सोमवारी जे जे त्या आठवड्यात अशा प्रकारचे व्हायलेशनमध्ये दिसतील त्यांना बोलून इथे ट्रेनिंग आणि मन परिवर्तन करण्याची ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. उद्देश स्पष्ट आहे की ड्रंक अँड ड्राईव्ह वर झिरो टॉलरन्स आहे. ते शहराच्या शिस्तीवर त्याचे विपरीत परिणाम होतो, ॲक्सिडेंटचे प्रमाण त्याच्यामुळे होतो, म्हणून हे पूर्णपणे बंद करू आणि पुणे शहरात पुढचे काळात कोणीही दारू पिऊन वाहन चालवणार नाही ही उद्दिष्ट आम्ही स्वतः आमच्यासाठी, आमचे पोलीस दलांसाठी ठेवलेली आहे आणि जे काही शक्य असतील त्यावर करू आणि अशा प्रकारचे व्हायलेशन बंद करू. त्याचबरोबर जे ट्रिपल सीट आणि रॉंग साईड चालवणारे जे व्हायलेशन्स आहे त्याचे व्हायलेटर्सची पण अशा प्रकारची ट्रेनिंग सत्र पुढचे काळात, ट्रेनिंग आणि मन परिवर्तन सत्र पुढचे काळात आम्ही घेणार आहे. आणि शहरात वाहतुकीचे शिस्ती आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि ॲक्सिडेंट्स चे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ही मोहीम सुरू केलेली आहे. आज मोठ्या प्रमाणात लोक होते आणि मला विश्वास आहे की याचे एक चांगला परिणाम त्यांचेवर आणि इतर हे सगळ्यांनी बघून डिटरन्स दुसऱ्यांवर होईल की अशा प्रकारचे चुका ते करणार नाही. आणि विशेष करून यामध्ये आपल्यासारखे जे पत्रकार मंडळी आहे आणि इतर सर्व जे लोक आहे हे लोकांना ज्यावेळी कळेल तर मला विश्वास आहे की अशा प्रकारचे व्हायलेशन्समध्ये कमी येईल.
सर्जिकल स्ट्राईकचा तुम्ही उल्लेख केला, नेमकं कसा असतो?
सर्जिकल स्ट्राईक सांगायचे उद्देश असा आहे की जशा आम्ही प्रोॲक्टिव्ह भूमिका घेतलेली आहे, लोकांना इथे बोलून त्यांना समजावून सांगणे, त्यांचे ट्रेनिंग सत्र घेणे. आता आम्ही निर्णय घेतलेली आहे की मोटर वाहन कायद्याअंतर्गत जे काही पॉवर आम्हाला आहे त्याचे वापर करून याचे आणि ट्रिपल सीट व्हायलेटर्सची वाहन जप्ती करून त्या लायसन्स कॅन्सल करून अशा प्रकारचे वेगवेगळी कायद्याचे वापर आम्ही, कायद्याचे प्रोव्हिजन्सचे वापर आम्ही करणार आहे. आणि खरं अर्थाने सर्जिकल स्ट्राईकच आहे, जे काही शक्य आहे ते करणार आम्ही, परंतु पुणे शहराला ही अशा प्रकारचे व्हायलेशन हद्दपार होईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
तर जे अपघाताचं प्रमाण आहे ते 40% पर्यंत आपण कमी करणार आहे म्हटलं तर नेमक्या काय काय उपाय?
जे त्यामध्ये जे ड्रंक अँड ड्राईव्ह सांगितले, ट्रिपल सीट सांगितले, याचे व्यतिरिक्त जे हॉटस्पॉट्स आहे ते हॉटस्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे. अशा प्रकारचे 20 ते 22 हॉटस्पॉट्स आहे जिथे ॲक्सिडेंटची प्रमाण जास्ती आहे. त्या त्या स्पॉट्सला ट्रॅफिक इंजिनिअरिंग सोल्युशन्स काय आहे किंवा एन्फोर्समेंटमध्ये काय वाढ करायची आहे किंवा त्या परिसरात आणखी काय काय उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशा प्रकारचे ब्लॅक स्पॉट्स मॅनेजमेंटसाठी आम्ही विशेष उपाययोजना केलेली आहे. जे व्हायलेटर्स जास्ती जे आरोपी आहे यामध्ये ट्रान्सपोर्टर्स, हेवी व्हेकल्स असतील, डंपर्स असतील, रेडीमिक्स असतील, अशा प्रकारचे वाहनांकडून उल्लंघन होऊ देणार नाही. यासाठी ड्रायव्हर्सवर आणि विशेष करून मालकांवर, आता जसे फॉर एक्झाम्पल काही करून RMCचे ट्रक निघत असतील तर आम्ही कंपल्सरी करणार आहे की ते जोपर्यंत ब्रेथ अनालायझर होणार नाही टेस्ट तोपर्यंत ते गाडी त्यांच्या परिसरात बाहेर पडता कामा नये. त्याचे फिटनेस वाहनांची किंवा ड्रायव्हरची फिटनेस ही जबाबदारी त्या RMCचे ओनर्सवर राहील. अशा प्रकारची वेगवेगळी जे मॅनेजमेंट आहे हेवी व्हेकल्स वाल्यांची ती पण आम्ही करणार आहे. आणि कुठे स्पीड ब्रेकर्सची गरज आहे, कुठे स्पीड ब्रेकर्सची गरज नाही, इतर कुठे ॲक्सिडेंट्स होते, काय कारणाने होते, त्याचे शोध करून त्याच्यावर सोल्युशन काढणे, अशा प्रकारचे वेगवेगळे दिशेने आम्ही काम करत आहे. त्यामध्ये वेगवेगळे NGOज आणि वेगवेगळे एक्सपर्ट्स याचे वापर होत आहे आणि आमचे जे वाहतूक शाखेचे टीम्स आहेत ते पूर्णपणे त्याबद्दल स्टडी करून कारवाई करत आहेत.
सर
सर, जी जड वाहतूक आहे त्याला आपण मधल्या काळात बंदी केली होती, पुन्हा ती काही प्रमाणात सुरू झाली, तर या पुढच्या काळात आपण हे.
पुढचे काळात 15 दिवसाचे आत यावर पुन्हा कॉम्प्रिहेन्सिव्ह आढावा घेऊन जे जे ज्या शहराचे भागात जिथे जिथे अवैध, जिथे जिथे हेवी व्हेकल्स बंद करणे शक्य आहे ते पूर्णपणे बंद करण्यात येईल. काही विशेष कॅम्प एरिया आणि त्या परिसरात मध्यभागी हेवी व्हेकल्स येत आहे अशा दिसलेले आहे, त्याबद्दल आमचे विचार विमर्श सुरू आहे. त्यांना पूर्णपणे अशा प्रकारचे हेवी व्हेकल्सला बंदी घालण्यात येईल.
सर, एक महाराज होते आता, त्यांनी म्हणले की मी ड्रिंक अँड ड्राईव्ह केली नसताना माझ्यावर कारवाई झाली. त्या कारवाईकडे तुम्ही कसं बघता आणि अशा जे नागरिक असतील त्यांना काय आव्हान करता?
ट्रान्सपेरन्सी, पारदर्शकता आणि आमची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे. आम्ही पारदर्शक आहोत. काही कारवाई करताना काही चूक होण्याची शक्यता नकारता येत नाही. जर चूक झाले असतील त्यावर आम्ही पोलीस दलांच्या वतीने त्याचे आम्ही अपोलॉजेटिक आहे, त्यांना चूक आम्ही मान्य करणार आणि करेक्टिव्ह जे काही स्टेप्स आहेत ते आम्ही घेणार. ही भूमिका आमची स्पष्ट आहे.